महाराष्ट्राची hasyjatra या कार्यक्रमातून प्रेक्षकांना खळखळून हसवणारी अभिनेत्री म्हणजेच vanita kharat. गेली अनेक वर्ष विनोदी पात्रांमधून प्रेक्षकांना आपलंसं करणारी वनिता सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असते. नेहमीच ती काही ना काही शेअर करून चाहत्यांच्या संपर्कात राहते. सध्या वनिताचे फोटोशूट चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरताना पाहायला मिळत आहेत. तर नुकताच वनिताने ऑस्ट्रेलिया दौऱ्यादरम्यानचा एक हटके व्हिडिओ शेअर केला आहे. हिरव्या रंगाची साडी, हातात बांगड्यांचा चुडा, गळ्यात सुंदरसा नेकलेस परिधान केलेला पाहायला मिळत आहे. यात अभिनेत्रीचं सौंदर्य आणखीनच खुलून आलेलं दिसून येत आहे. ऑस्ट्रेलियातही वनिताने आपली परंपरा जोपासली असल्याने चाहत्यांनी तिचं विशेष कौतुक केलं आहे. तर या व्हिडिओला तिने कॅप्शन देत म्हटलंय, परदेशात साडी नेसून फिरण्यात एक वेगळीच मज्जा आहे. तर या सुंदर व्हिडिओला चाहत्यांनी व कलाकारांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. यात वनिताच्या नवऱ्याने म्हणजेच सुमित लोंढेने तिच्या या सौंदर्याचं कौतुक करणारी कमेंट केली आहे. हल्ली वनिता वेगवेगळ्या लुकमध्ये फोटोशूट करत असते. त्याचबरोबर तिने बऱ्याच व्हिडिओ सोशल मीडियाद्वारे चाहत्यांसह शेअर केले आहेत.
मला ना मला या टेन्शनच्या आणि शांततेच्या वातावरणाची भीती वाटायला लागली आता.
आई, जर एखाद्या वादळापूर्वी शांतता असेल ना, तर त्या वादळाला किंमत मिळते. म्हणजे कोणीतरी तसं सांगून ठेवलंय.
जरा थोबाड बंद ठेव जरा.
पण मी आई फक्त प्रयत्न करत होतो की वातावरण जरा हलकं व्हावं. बाकी
बास झाला आता, बास झाला. काय ग, तुझा नवरा कधी येणार आहे?
जरा शांत बसा.
कधीपासून वाट बघते मी इथे, कधी येणार आहे तो? कुठं राहिला?
येतील ते, जरा तुम्ही थांबता का?
काकी चिडचिड करू नका, रागराग करू नका. हे बघा, मी तुम्हाला आत्ता एक गोष्ट सांगेन, तुम्हाला ती आत्ता पटणार नाही, पण तुम्ही शांतपणे विचार केलात ना की तुम्हाला पटेल. काय आहे तुम्हाला सांगतो, राग अत्यंत वाईट गोष्ट आहे. राग आहे ना, येताना एकटाच येतो, पण जाताना आपली सगळी चांगली लक्षणं घेऊन जातो. उलट पक्षी संयम. संयम हा एकटा आल्यासारखा वाटतो, पण तो येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षणं घेऊन येतो. Choice is yours. तुम्ही ठरवायचं तुम्हाला काय पाहिजे, काय निवडायचं तुम्ही ठरवा. मी हस्तक्षेप करणार नाही, मुळीच नाही.
आता तुझा बाप पण एकटाच येतोय की अजून काय घेऊन येतोय ते बघ तू.
नालायक. देवा देवा देवा, पांडुरंगा परमेश्वरा, वाचव.
आई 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 आई, तौक्ते आलं.
आ?
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.